नमस्कार.
नमस्कार. रमेश दगडू सोनवणे.
आपलं एकूण क्षेत्र किती आहे?
एकर सव्वा एकरच्या आसपास आहे.
तर हा एवढ्या प्रमाणात बहरलेला आहे या पद्धतीनं. हां, तर याच्यासाठी असं, कारण की इतर लोक आहे परेशान आहे आ, का सड लागते आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी ग्रीनरी नाही आहे, फुटवे नाही आहे.
हा, आम्ही ते एस वैदिक वैदिक वापरलं ना, कृषी अमृत.
तर तुम्ही असं काय केलं? एस सी टी वैदिकचं, हां, कृषी अमृतन ते संपूर्ण संपूर्ण डोस वापरला तुम्ही.
हा, वापरलं, संपूर्ण वापरलं. हा,
तर याच्यामध्ये इतरांच्या शेतीमध्ये आणि तुमच्यामध्ये तुम्हाला आता इतर प्लॉट तुम्ही बघितले असेल, त्याच्यात आणि याच्यामध्ये काय बदल वाटले?
बघितलं, लय फरक आहे.
फरक भरपूर आहे ना?
हा, हाईटला फरक आहे, फुट्याला फरक आहे, पिवळ्या पाण्यात फरक आहे.
हां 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 हां.
आमचं हिवरागार प्लॉट आहे.
आणि तुम्ही काही वॉटर सोलेबल वगैरे सोडलं काय?
नाही, अजिबात नाही.
हां, नाही, कारण लोक म्हणतील एवढा जबरदस्त प्लॉट आणि याला तुम्ही केमिकलशिवाय असं येऊ शकत नाही असं.
नाही, सोडलंच नाही ना, सोडलं नाही, काहीच सोडलं नाही, काही सोडलं नाही.
हां, काय सांगता तुम्ही? बरोबर. हां हां हां. तर मग हे जे वापरताय तुम्ही, याच्यातून शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सल्ला चांगला देणार ना आम्ही. आम्ही वापरला, आमचा माल दिसतोय तुम्हाला सध्या समोर.
हां हां हां
हेच हेच सांगायची काही गरजच नाही, हेच दिसतंय ना त्यांना. आम्ही हा पक्का तुमचं वापरलंय सगळं.
हां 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 ना, मग याचा अर्थ शेतकऱ्यांना ते वापरलं पाहिजे.
हा, घ्या, वापरलं पाहिजे.
हां हां हां, चालेल, धन्यवाद.